पीएम जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा उत्साह उत्साह साजरा. STAR BHARAT LIVE EXPRES प्रतिनिधी माळेगाव बाजार संतोष गिरे. तेल्हारा तालुक्यातील मेळेगाव माळेगाव बाजारात या गावामध्ये पहिलीच्या विद्यार्थ्यांना गावातून प्रभात फेरी काढून विद्यार्थ्यांच्या हातामध्ये पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. तेल्हारा पंचायत समितीच्या अंतर्गत येत असलेल्या पी एम पी जिल्हा परिषद शाळा वरिष्ठ प्राथमिक मराठी शाळा माळेगाव बाजार येथे नवीन सत्रामध्ये सुरू होणाऱ्या सोमवारी दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी शाळेच्या पहिल्या दिवशी शाळेच्या वतीने पहिल्या वर्गातील विद्यार्थ्यांना गावातून प्रभात फेरी काढून वाजत गाजत बँड पथकाचा वाजत गाजत त्यांची भव्य मिरवणूक काढून ज जंगी स्वागत करण्यात आलेले आहे. गावाचे रॅली काढून शाळेत वापस आल्यानंतर सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून उपस्थित मान्यवरांचे शाळेच्या वतीने पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. शाळेचे प्रवेश करताना विद्यार्थ्यांची मिठाई पुष्पगुच्छ देऊन शाळेची पुस्तके कपडे देऊन स्वागत करण्यात आले आहेत. संपूर्ण शाळेच्या परिसरामध्ये साफसफाई, रंगरंगोटी आणि विविध प्रकारचे सजावट करण्यात आलेली होती. यामुळे त्या शाळेतील सर्व हर्षोल्लासपणे शाळेचे शिक्षकांनी विद्यार्थ्यांचा प्रवेशोत्सव साजरा केलेला आहे. तर या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शाळेचे व्यवस्थापक समिती अध्यक्ष, अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सदस्य, सरपंच, उपसरपंच, तंटामुक्ती अध्यक्ष, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षक कर्मचारी, विद्यार्थी व विद्यार्थ्यांनी, पत्रकार बंधू, गावातील विद्यार्थ्यांचे माता पिता, गावातील नागरिक सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये या पहिल्या वर्गाच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचा उत्साहामध्ये साजरा समाविष्ट करण्यात आलेले आहे. STAR BHARAT LIVE EXPRES प्रतिनिधी प्रतिनिधी माळेगाव बाजार संतोष गिरे.